नमस्कार. इरावती रमा घरात आल्यामुळे खूपच चिडलेली असते. ती मालविकाला म्हणत असते, प्रत्येक वेळेला ही रमा माझ्या वाटेला जाते, पण आता मात्र मी शांत बसणार नाही. आता मात्र मी या बाईला चांगलाच धडा शिकवणार. तेव्हा मालविका बोलते, ह्या फक्त बोलायच्या गोष्टी झाल्या, पण तुम्हाला मात्र ते प्रत्यक्षात जमतच नाही. तेव्हा मालविकाचा गळा इरावती आवळत म्हणते, माझ्याशी नीट बोलायचा, अशा पद्धतीने बोलायचं नाही. आता जे काही बोललीस ना ते लक्षात ठेवायचं. परत जर का असा तोंडातून शब्द जरी काढलास ना तर गोष्ट लक्षात ठेव, तुला कायमचं मी या घरातून काढून टाकेन आणि परत तुझं तोंड सुद्धा बघणार नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. मालविका म्हणते, पण मॅडम मी असं काय बोलले की तुम्ही माझ्यावरती एवढं चिडताय? मॅडम अहो जरा तरी विचार करा ना, मी फक्त एवढंच बोलले की तुम्ही नीट विचार करा. ती रमा तुमच्यापेक्षा खूपच चालाक आहे, तिच्या नादी नाही लागलात तर बरं होईल. तेव्हा इरावती बोलते, तुला सांगायची गरज नाही मी काय करायचं आणि काय नाही ते. तेव्हा मालविका बोलते, मी तर चांगलंच सांगत होते, पण तुम्ही मात्र वेगळाच अर्थ काढलात. पण आता मात्र मला या विषयावर वाद घालायचा नाहीये, म्हणून मी एवढंच सांगेन की काहीही झालं तरी सुद्धा त्या रमाला आपल्याला घराबाहेर काढायचं आहे. तेव्हा इरावती मोठ्याने बोलते, आता सोड विषय आणि जा इथून. आणि ती मालविकाला स्वतःच्या हाताने बेडरूममधून बाहेर ढकलते. तेव्हा रमा तिला पकडते आणि बोलते, बघितलंस का मालविका, किती उच्च विचार आहेत, बघितलंस का, अंगाशी आलं तसं तुला सुद्धा ढकलून दिलं. हेच तर मी तुला सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण तू मात्र ऐकतच नव्हतीस. मालविका अगं नको त्या माणसांवरती विश्वास ठेवायचाच नाही, पण तुझा मात्र या बाईवरती विश्वास केला ना विश्वासघात. तेव्हा इरावती बोलते, रमा उगाच काही भरवू नकोस, आणि तसंही तुला काही गोष्टी माहिती नाही आहेत. मुळात तू या घरात का आलीस? तेव्हा लगेच रमा बोलते, कारण मला तुला उद्ध्वस्त करायचंय म्हणून, म्हणूनच मी या घरात आले. तू कितीही काही बोल तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही आहे. तेव्हा इरावती बोलते, जास्त शहाणपणा करू नकोस, तुझे दिवस भरलेत एवढं मात्र तू लक्षात ठेवायचं, आणि तुला आता मी सोडणार नाहीये, तुझी लायकी तुला दाखवणारच. तेव्हा रमा मोठ्याने बोलते, आता आता एक गोष्ट लक्षात ठेव इरावती, अक्षयना सुद्धा तुझ्याबद्दल डाऊट यायला लागलाय. तर इकडे अक्षय पार्वती आजीला म्हणत असतो, आजी मला कळतच नाही नक्की काय योग्य काय चुकते. तेव्हा पार्वती आजी बोलते, अक्षय तुला खरं सांगू, तुझ्या मनाला विचार, तुला नक्की कोणावरती विश्वास ठेवायचा आहे. अक्षय तू डोळे मीट, तुझ्या डोळ्यासमोर कोणाचा चेहरा येतोय ते बघ.
तेव्हा अक्षय डोळे मिटतो. अक्षयच्या डोळ्यासमोर अचानक रमा उभी राहते आणि अक्षय पटकन डोळा उघडत म्हणतो, काय खरं आणि काय खोटं तेच कळत नाहीये. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, काय झालं अक्षय, रमाचा चेहरा आला का म्हणून तू असा बावरल्यासारखा करतोयस? तेव्हा मात्र अक्षय बोलतो, आजी तुला कसं कळलं? तेव्हा आजी बोलते, अक्षय अरे मला चांगलं माहिती आहे, तुझ्या डोळ्यासमोर रमाचाच चेहरा आला म्हणून तर म्हणून तर तुझे धाबे दणाणले. अक्षय तुझं रमावरती खूप प्रेम आहे, पण ते प्रेम तुला व्यक्त करता येत नाहीये. अक्षय किती दिवस हे प्रेम लपवणार आहेस तूच सांग. तेव्हा अक्षय बोलतो, आजी मला प्रेम लपवायचंच नाहीये, मी तिच्यावरती मनापासून प्रेम करतो हे सगळ्यांना माहिती आहे आणि इथे लपवण्याचा तर प्रश्नच उद्भवत नाही. पण रमा जे काही वागते ते योग्य आहे का? तेव्हा पार्वती आजी बोलते, काय योग्य काय चूक हे आता सांगण्याची वेळ नाहीये, प्लीज प्लीज तू जरा शांत बसशील का? तेव्हा मात्र पार्वती आजीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला पार्वती आजी अक्षयला बोलते, अक्षय वेळी स्वतःला सावर आणि तू रमावरती विश्वास ठेव. मी सांगते ना तुला, तू त्या इरावतीवरती विश्वास ठेवू नकोस. जर का तू त्या इरावती वरती विश्वास ठेवलास तर मात्र तुझ्या आयुष्याची राख रांगोळी झालीच समज. तेवढ्यात तिथे इरावती आलेली असते आणि इरावती हे सर्व ऐकताच ती मोठ्याने बोलते, मम्मा काय बोलतेस तू, कळतंय का तुला? तू असं कसं काय बोलू शकतेस? त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, मी जे काही बोलली ना ते अगदी योग्य आहे, काही चुकीचं बोललेली नाही. तुला आता ते चुकीचं वाटत असेल पण माझं म्हणणं योग्यच आहे. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, आत्या काय चाललंय तुझं? तू आई आजीच्या अंगावर अशी धावत का जातेस? तिने तर मला फक्त सुचवलं. तेव्हा लगेच इरावती बोलते, ज्या गोष्टी आपल्याला समजत नाही त्या गोष्टींमध्ये पडायचं तरी कशाला? त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, प्लीज आत्या तू कश कशी भाषा वापरतेस ती बघ आणि तू तुझ्या आईजवळ बोलतेस हे विसरू नकोस. मान्य आहेत आजीनी खूप साऱ्या चुका केल्या असतील, पण तिच्याशी असं उद्धट वागलेलं मला सहन होत नाही, त्यामुळे प्लीज आजीशी उद्धट वागण्याचा प्रयत्न करू नकोस. तेव्हा मात्र मोठ्यानी अक्षय बोलतो, आता आत्या तू पहिल्यांदा तिची माफी माग. तेव्हा लगेच इरावती बोलते, या बाईची माफी, जिने माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं त्या बाईची माफी? मी या बाईची माफी कधीच मागणार नाही अक्षय. आता सुद्धा या बाईने माझ्या सगळ्या प्लॅनवरती पाणी फिरवलं. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, कोणता प्लॅन? तेव्हा मात्र तिला काय बोलावं तेच कळत नसतं. ती खूपच घाबरलेली असते. ती मोठ्याने बोलते, काही नाही, अरे चुकून निघालं. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, अशा गोष्टी तर चुकूनच निघतात, प्लीज मला सांगशील का कोणता प्लॅन? तेव्हा मात्र इरावती मोठ्याने ओरडत असते. त्याच वेळेला लगेच अक्षय बोलतो, गप्प बस आत्या, काय चाललंय तुझं?
तेव्हा लगेच रमा बोलते, सांगा ना, सांगा त्यांना तुम्ही कोणता प्लॅन रचला होता ते. तेव्हा अक्षय बोलतो, रमा तुला सुद्धा माहिती आहे. त्यावेळेला लगेच रमा बोलते, अहो जो प्लॅन माझ्यासाठीच रचला गेला होता, ज्या प्लॅनमुळे मी साप पोळले गेले, तो प्रश्न तो प्रश्न मी कसा विसरेन? अहो तो प्रसंगच वेगळा होता, ज्यामुळे माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं, ज्यामुळे माझ्या आयुष्याला एक वेगळा रंग मिळाला, मला सगळं काही सोडून कायमचं दूर जावं लागलं. तो क्षण मी कसा काय विसरू शकते?
तेव्हा लगेच
मोठ्यानी इरावती बोलते, रमा उगाच काही बोलू नकोस, उगाचच तू अक्षयच्या मनात काही बाई भरवतेस. तेव्हा लगेच रमा बोलते, मी काही बाई भरवत नाही, जे खरं आहे ना तेच बोलते. एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी, तुझ्यावरती विश्वास ठेवलाच नाही पाहिजे. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षयला खूप राग आलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, संपलंय सर्व. इरावती आत्या तू असं का वागतेस तेच मला कळत नाही, स्वतःला सावर. इरावती आत्या असं वागू नकोस. तेव्हा लगेच इरावती आत्या बोलते, पुरे, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, खरं सांगू का, आता हा विषयच बंद करा. तेव्हा इरावती बोलते, असा कसा हा विषय बंद करा, हा विषय तर बंदच होऊ शकत नाही. तेव्हा रमा बोलते, अगदी बरोबर बोललात तुम्ही आजी, या या इरावतीला आपण चांगलाच धडा शिकवायचा. तिला जोपर्यंत चांगला धडा शिकवत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही आणि मला तरी आता तिची वाट लावायचीच आहे. तेव्हा मात्र इरावती चांगलीच गोंधळलेली असते. त्यावेळेला इरावती काहीच बोलत नसते. त्याच वेळेला रमा बोलते, इरावती तुझी अवस्था अशी काही होणार आहे ना की बघ, तू स्वतःला कधीच सावरू शकणार नाहीस इरावती. तेव्हा इरावती बोलते, बस झालं, अति होतंय आता. तेव्हा लगेच रमा बोलते, अच्छा आता अति होतंय का? माहिती आहे मला आता अति होतंय ते, पण एक गोष्ट लक्षात ठेव इरावती, तुझे दिवस भरलेत. तेव्हा इरावती बोलते, रमा उगाच नको तिथे शानपणा करू नकोस. रमा, दिवस जर का कोणाचे भरायचे असतील तर ते तुझे भरलेत. तेव्हा अक्षय बोलतो, इनफ, आता सगळं काही बंद करा आणि बस कर आत्या, बस कर. अगं खोटारडेपणाला सुद्धा एक हद्द असते, पण ती हद्द मात्र तू पार केलीस. आता मात्र मी तुला माफ करणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षय आता तरी या बावळट इरावतीला धडा शिकवेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे न नवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.